मार्च 2025च्या नवीन संच मान्यतेच्या GR नंतर आता राज्यातील शिक्षकांसमोर शिक्षण विभागाकडून एक नवीन संकट उभं राहिलं आहे आणि या नवीन संकटाला आता जिल्हा परिषदा कसं सोडवणार आणि हा पेच कसा सोडवला जाणार याबाबत आता पाहणं महत्त्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. विषयवार रचनेमुळे 350 प्राथमिक पदवीधर शिक्षक अतिरिक्त ठरणार. जिल्हा परिषद प्रशासनासमोर पेच उभा राहणार. जिल्ह्यातील जवळपास 350 प्राथमिक पदवीधर शिक्षक शासनाच्या विषयवार रचनेमुळे अतिरिक्त ठरणार असल्याने जिल्हा परिषद प्रशासनासमोर पेच उभा राहणार आहे. जिल्हा परिषदेमध्ये संच मान्यता 2024-25 प्रमाणे प्राथमिक पदवीधरांची एकूण 1256 पदे मंजूर आहेत. गणित व विज्ञानसाठी 653, भाषेसाठी 486 तर सामाजिक शास्त्रासाठी 117 पदं मंजूर आहेत. यापैकी गणित विज्ञानची 410, भाषेची 635 तर सामाजिक शास्त्राची 390 पदे कार्यरत आहेत. यापैकी सामाजिक शास्त्र आणि भाषेमधून 74 पदवीधरांना जिल्हा परिषदेने गत महिन्यात विषय बदल करून दिला आहे. शासनाच्या विषयवार रचनेमुळे गणित विज्ञानची 175 ते 180 पदे रिक्त आहेत. भाषेचे 125 आणि सामाजिक शास्त्राचे 225 प्राथमिक पदवीधर अतिरिक्त ठरत असल्याची बाब प्रहारचे जिल्हा कार्याध्यक्ष ओमप्रकाश अनेराव यांनी निदर्शनास आणून दिली आहे. प्राथमिक पदवीधरांची आज विचारमंथन सभा. 18 ऑगस्ट रोजी आंबेडकर भवन येथे दुपारी 3 वाजता संभाव्य अतिरिक्त प्राथमिक पदवीधरांची विचारमंथन सभा आयोजित केली आहे. यात विविध पर्यायांचा विचार करून सीईओंकडे या बैठकीचा ड्राफ्ट सादर करून अतिरिक्त प्राथमिक पदवीधरांच्या मागणीनुसार व पात्रतेनुसार विषय बदल, पदावनती व पगार व्यवस्था करण्याची मागणी प्रहार संघटना करणार आहे. दर्जावाढ न दिल्याने प्रश्न जटिल, वेतनाचाही प्रश्न निर्माण होणार. नवीन संच मान्यता निकष 15 मार्चनुसार या आकड्यामध्ये अजून मोठा फरक पडणार आहे. अतिरिक्त प्राथमिक पदवीधरांची संख्या वाढण्याची भीती निर्माण झाली आहे. 2014मध्ये 1078 प्राथमिक पदवीधर दर्जावाढ देताना विषयवार पदांची काळजी घेतली नाही, त्यामुळे 11 वर्षांपासून हा विषय प्रलंबित असून जटिल बनला आहे. अतिरिक्त प्राथमिक पदवीधरांचा प्रश्न अत्यंत क्लिष्ट असून सध्या जिल्हांतर्गत बदलीमध्ये 150 प्राथमिक पदवीधरांना जागाच उपलब्ध नसल्याने सप्टेंबरच्या वेतनाचा प्रश्न निर्माण होणार आहे.